नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट या जिल्ह्यात जोरदार पावसाचा इशारा काही ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर ते कोणते जिल्हे आहे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यापूर्वी छोटीशी विनंती, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा. आज आपल्याला कोल्हापूरचा काही भाग, सांगली, भंडारा, धाराशिव, इकडे बीड, जालना, परभणी, लातूरचा काही भाग, नांदेड, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडासह पावसाची शक्यता तुरळक प्रमाणात पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी मध्यम पावसाच्या सरी तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे जळगाव, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे आणि पालघरमध्ये देखील आपल्याला मोजक्या ठिकाणी पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. पण आज स्थानिक वातावरण तयार होऊन काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. हा पाऊस विजांच्या कडकडासह राहणार आहे. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.